धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सह्याद्री प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवजयंती सोहळा समिती बोटा यांच्या संयुक्त विद्यमानं संगमनेर तालुक्यातल्या बोटा येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानत परिसरातील 131 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तालुक्यातल्या पठार भागातील बोटा येथील कचेश्वर महाराज महादेव मंदिरात आधार रक्तपेढीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला आयोजकांकडून फळं, पाणी बॉटल, जेवणाचा डब्बा आणि भेटवस्तू देण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रस्ते साधन सुविधा आणि आस्थापनाच्या राज्य उपाध्यक्षा रेश्माताई तपासे, मनसेचे जिल्हा संघटक किशोर डोके यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं.
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सह्याद्री प्रतिष्ठान संगमनेर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना संगमनेर अकोले यांच्या वतीनं आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं हे चौथं वर्ष आहे. आमचे सर्व सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते सर्व या ठिकाणी दरवर्षी हे रक्तदान शिबिर घेत असतात. आधार ब्लड बँकेच्या वतीनं या ठिकाणी हे सहकार्य केलं जातं. त्याचप्रमाणे या ठिकाणी या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक डब्बा आणि त्याचप्रमाणे पाण्याची बॉटल त्या ठिकाणी भेट दिली जाते रक्तदात्यांना.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी शंभूराजांच्या जयंतीनिमित्ताने ह्याही वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. समस्त ग्रामस्थ बोटा, पंचकृषी, बजरंग दल बोटा, शिवजयंती सोहळा समिती बोटा, महाराष्ट्र निर्माण सेना पठारभाग यांच्या वतीने आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. ह्या वर्षी आमचं हे चौथं वर्ष आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान करावे असं आवाहन आम्ही करत आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.